ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. यावेळी सोळाशे तेहतीस मालमत्ताधारकांनी कर भरत तब्बल पाच कोटी एक लाख सदतीस हजारांची कर वसुली करण्यात आली आहे. महानगरपालिकेने मालमत्ता कराचा थकबाकीसह चालू कराची संपूर्ण रक्कम एकरकमी भरणा केल्यास शंभर टक्के विलंब शास्ती माफ करण्यात येईल असं जाहीर आवाहन करण्यात आलं होतं. नागरिकांनी प्रतिसाद देत एकाच दिवसात पाच कोटी एक लाख सदतीस हजारांची करवसुली करण्यात आल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली आहे.
उल्हासनगर महानगरपालिका हद्दीत आपण महापालिकेशी संबंधित ज्या काही दावे आहेत त्याची तडजोड करण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीच्या माध्यमातून आपण हा उपक्रम घेतला होता. आपण दरवर्षीच राष्ट्रीय लोक अदालतीच्या उपक्रमामध्ये सहभाग घेत असतो आणि ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेने मागच्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि ही अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी राष्ट्रीय लोक अदालत झाली तर याच्यामध्ये महानगरपालिकेच्या सुमारे सोळाशे तेहतीस मिळकतधारकांच्या ज्या नोटिसा आम्ही बजावल्या त्या जप्तीच्या, तर त्या अनुषंगानं ती तडजोड करून त्यांना शंभर टक्के शास्ती जी आहे ती माफी देण्यात आली आणि त्याच्यामध्ये आपण पाच कोटी एक लक्ष सदतीस हजार एवढी मालमत्ता कराची रक्कम वसूल केली त्यांच्याकडून. आणि लोकांनी देखील एका दिवसासाठी जरी ही लोक अदालत होती तर त्याच्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद याच्यामध्ये दिलेला आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.